Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, मोरखी बनवण्यासाठी आपल्याला चौदा फूट लांब दावं घ्यायचं आहे आणि त्या दाव्याची दोन टोकं एकत्र जोडून घ्यायची. जोडून घेतल्याच्या नंतर हे पहा, आपल्याला दुसरी बाजू ही अशा पद्धतीने दिसेल. तर ती जुळवलेली टोकं जी आहेत ती आपल्याला अशा पद्धतीने पायाच्या अंगठ्यामध्ये ठेवायची धरून आणि दुसरी बाजू वरती पकडायची. तर आपल्याला जी पाईप टाकायचा आहे आपल्याला हा जर टाकायचा असेल तर तर तो मोजून घ्या. पहा, हा झाला एक आणि दुसरा पाईप हा दीडपट, इतका दीडपट आणि थोडं जास्तही ठेवू शकता. पहा, त्याच्यात दुप्पट करायचं हे अशा पद्धतीने झालं. पहा, अशा पद्धतीने आपलं होईल. तर इथं आपली गाठ येईल. समजा इथं तीन बोट ठेवा आणि इथं तीन बोट ठेवा, ही गाठ येईल आणि इथं हे अशा पद्धतीने आपलं जनावराचं तोंड जाईल. तर इतक्यात हे जो भाग आहे ह्याच्यामध्ये आपल्या जे पण जनावरांसाठी मोरखी बनवायची त्याचं तोंड बसेल का याचा अंदाज घ्या. जर नाही बसलं तर आपण माप कमी जास्त करू शकता. परत सुरुवात करण्याच्या अगोदरच हे माप पहा आणि ह्यामध्ये जो पाईप टाकायचा आहे तो बसेल का पहा. तर पहा, हा व्यवस्थित बसू शकतो आपला पाईप. तर माप व्यवस्थित आलेलं आहे. तर मग सुरुवात करू आपण आता मोरखी बनवायला. पहा, इथपर्यंत आलेलं आहे, इथून घ्या. मग इथपर्यंत तर आपलं मा मोजमापच आहे. मग ही असं अंगठा आणि पहिल्या बोटाच्या मध्ये धरायचं आणि ही जी उजवी बाजू आहे ती थोडी खाली वळायची आणि ओढलेली बाजू परत ह्या आणि ह्या बोटाच्या मध्ये अशी ओढून घ्यायची, खालून वर अशी वळा. वळल्याच्या नंतर हे दावे दोन समान झाले. आता काय करायचं, वरची बाजू अशी खाली ओढीत राहायचं, ह्या दोन बोटात वरची बाजू, दोन्ही बाजू समान. तर दोन्ही बाजू समान झाल्याच्या नंतर पहा, दोन्ही बाजूत मोजत बघा, पाईप बसतोय, ह्या बाजूत पण पाईप बसतोय. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी वरची बाजू आहे ती आपल्याला अशी खाली हा करंगळी आणि त्याच्या शेजारचं बोट ह्या दोन बोटाच्या मध्ये घ्यायची. तर पहा अशा पद्धतीने. आणि हे जे दोन दावे ते असे असे पिळून देऊ नका, असे सरळ असे जाऊ द्या, म्हणजे गाठ व्यवस्थित येईल. त्याच्यानंतर हे जे खाल्ले आपण दोन टोके ठेवले होते ते दोन टोकं हे जे करंगळी आणि हे बोटाच्या मध्ये ठेवलं होतं त्याच्या वर घ्यायचे असे, अशा पद्धतीने.
पहा, आणि त्यानंतर आता हा जो अंगठा आहे आपला तो अंगठा काढून घ्यायचा आणि ह्या आणि ह्या बोटाच्या मध्ये जो भाग होता तो भाग आपण अंगठ्यासोबत ह्यामध्ये घालायचा. पहा अंगठा असा निघाला, ह्या अशा पद्धतीने आपल्याला जागा दिसेल, त्यामध्ये ह्या दोन बोटातला जे उरलेला भाग होता तो टाकून घेऊ. व्यवस्थित हळू, घाई नाही, जास्त टाइम लागत नाही, शांतपणे व्हिडिओ पहा. समजला की एक पाच मिनिटात मोरखी बनवून तयार होते आपली. टाकला की थोडेफार तिन्ही बाजू आपल्याला हळूहळू ओढून घ्यायच्या, जेणेकरून जी पण आपली चाफा गाठ आहे ती व्यवस्थित आणि मस्त दिसेल. पहा हे झाली चाफा गाठ, ही बाहेरील बाजू आणि ही आतली बाजू. पहा तिन्ही दावे कसे व्यवस्थित दिसायला लागले सुटसुटीत. हे दोन, हे दोन आणि हे दोन, आणि आतल्या बाजूला हे एक, हे एक, हे एक, असे तीन. म्हणायचं आपली गाठ व्यवस्थित बरोबर आलेली आहे. आता पुढची प्रक्रिया पाहण्यासाठी पहा, हे आपले दोन टोकं हे आपण पाहिले पहा, ते आपण जे धरले होते का दोन टोकं जोडून पायाच्या अंगठ्यामध्ये, ते धरल्यामुळे फायदा असा झाला की ह्यामध्ये जास्त फार अंतर पडलं नाही आणि अंतर जास्त न पडल्यामुळे तुम्हाला जनावरांच्या गळ्यात बांधताना गाठ मारताना फायदा होईल याचा. ते नंतर अनुभवातून तुम्हाला कळेल मी सांगण्यापेक्षा. तर हे सुट्टं जे दाव आहे पदर ते असा वर धरायचा आणि वर धरल्याच्या नंतर पहा ही आपली डावी बाजू आणि ही उजवी बाजू. आता आपल्याला डावी बाजू वर घ्यायची, ही डावी बाजू ह्या दाव्याच्या ही डावी बाजू अशी वर घेतली तर आपल्याला टाकायचा आहे पैप. नसेल टाकायचा तर काही नाही, पण जर टाकायचा असेल तर हा पैप ह्यामध्ये ओवून घ्या. तर पहा अशा पद्धतीने आपला पैप टाकून झालाय. तर पहा कुठं पाईप टाकला आपण, हे जे सुट्टे दोन बाजू आहेत त्याच्या डाव्या साईडच्या ह्याच्यात पाईप टाकला. हे पहा सुट्टे दोन दावे, ही उजवी साईड, ही डावी साईड, डाव्या साईडमध्ये पाईप टाकला. ही साईड आपल्याला वर घ्यायची, वर घेतल्याच्या नंतर पाईप तर टाकलाय, मग हे अंगठा आणि पहिलं बोट ह्याच्यामध्ये हे बाजू धरायची, धरली. हे पहा पाईपापाशी धरलंय आपण, हे आलं वर. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे की आता इथं व्हिडिओ व्यवस्थित बघा, कारण ही गाठ सगळ्यात महत्त्वाची आहे आपल्याला. ही जी दोन दावे, ही दोन दावे आपल्याला अंगठ्याच्या वरून ही अशा पद्धतीने पहा, पहा ही पहा अंगठ्याच्या वरून अशी घ्यायची, ह्या कणगुळीच्या खालून पहा अशा पद्धतीने घ्यायचं, बरोबर. पहा कसं घेतलंय आपण, ही बाजू सुट्टे दावे, हे अंगठ्याच्या पाठीमागून अशी ह्या कणकुळीच्या खालून आलेली आणि हे इकडून मधून निघली. कुठून? ह्याच्या आणि ह्याच्या मधून निघली. तर निघली तर मग काय करायचं आता आपल्याला, हे जे आहेत दोन दावे, ह्या दोन दाव्याच्या मधून हे दोन दावे घालायचे. पहा हे अशा पद्धतीने, पहा पहा बरोबर. तर आता पहा क्रम पण व्यवस्थित लावायचा. हे दावं हे दावं दोन असेच आलेले आले, खालीवर होऊ नये क्रम ह्याचा. तर आपला क्रम पहा इथं चुकला तर काय करायचं, असा क्रम सुरू ठेवायचा. हे दावं इकाड्या साईडला आणि हे दावं इकाड्या साईडला गेलं आपलं, म्हणजे पीळ पडल्यावानी एकंदरीत. तर ते पण व्यवस्थित करून घ्यायचं. पहा आता पीळ नाही काय नाही काय नाही, व्यवस्थित एकदम सरळ रेषेत दावे आलेले. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, तर हे झालं. ह्याच्यानंतर हे जे दोन दावे आहेत आता ह्या दोन दाव्याच्या मधून घातलेले, हे काय करायचे, असेच आपल्याला हा अशा पद्धतीचा जो भाग आहे, पाईप टाकलेला भाग आहे ना, हे शिल्लक राहिलेला, ह्या ह्याच्यामधून ओवून घ्यायचे. पण कुठून, समोरून पाठीमागे निघले आणि असे समोरून हे वळून घ्यायचे. इथं पण एकदा आपल्याला क्रम व्यवस्थित करावा लागेल ह्या दाव्याचा. पहा हे हे वरचं दाव आहे आणि हे खालचं आहे. तर हे वरचं दाव वरच राहिलं पाहिजे, खालचं दाव खालीच, म्हणजे गाठ व्यवस्थित दिसेल. आणि हा हात आपला आता हळूच बाजूला काढून घ्या आणि दावे हळूहळू हळूहळू त्याला कसा थोडे वळून घ्या. तर पहा हे ह्या दोन दाव्याला काही वडावडी करू नका, कारण हे आपलं जनावराचं तोंड जाणार आहे ह्याच्यात, ही साईजमध्येच राहू द्या. त्यानंतर हे अशा पद्धतीने हळूहळू आपल्याला ते क्रमबद्ध पद्धतीने ओढून घ्यायचं आहे. हळू काही घाई करू नका, थोडा पाच दहा मिनिट उशीर होऊ द्या, आपला असा बी थोडाफार काही चहा पिण्यात कशात जातोच की टाईम, मग पाच दहा मिनटं या चांगल्या गोष्टीसाठी गेला तर काय. मी ही मोरकी एक विकत आणली होती आणि काही घरी बनवल्यात, एकच आणली होती, तीन चार घरी बनवल्यात. तर ती विकत मला एक मोरकी आमच्या इकडं एकशे पन्नास रुपयाला दिली. त्यासाठी थोडा नंतर हळूहळू करून हे आपल्याला दावे ओढून घ्यायचेत, मोरकी तयार होती आपली. काय मोरकी बनवणं काय लय अवघड गोष्ट नाही.
वाढताना तुम्हाला वाटतं आपलं चुकलंय काय, पण चुकत नाही काय नाही, हळूहळू हळूहळू जिद्द सोडू नका. शेवटपर्यंत झाल्याशिवाय आपल्याला कळणार नाही आपलं काम चुकलंय का त्याला पूर्णत्व प्राप्त झालंय. पहा, हे दोन, हे दोन, हे दोन, ही झाली वरची बाजू आणि ही बघा आतली बाजू, एक एक एक. हे पहा, आता दोन्ही बाजू कशा आल्या, आतली आतली बाजू. जर बनवण्यात चुकलं तर काय होतं, काही काही जण आपण ही येते आत आणि इकडली जाते अशी, ही येते आत, हे कॉम्बिनेशन पण परफेक्ट जमलं पाहिजे. हे पहा, ही आतली ही आतली दोन्ही बी मस्त. आणि ह्या बाहेरील बाजू आता बांधायची कशी, हे जे पैप आहे तो जनावराच्या तोंडाच्या वर ठेवायचा. समजा आपण ट्रायल करून दाखवतो तुम्हाला. पहा, हे समज जनावराचं तोंड हे अशा पद्धतीने हे असं आपण बांधून टाकणार. हा असं इथून होऊन घेणार. आणि हे दोन टोकं पण पहा असे एकदम सरळ झाले. अशा पद्धतीने आपण मोरकी बनवू शकता. बनवलेली मोरकी मित्रांनो जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना पण हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.